माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली हो.
सहा वाजेपर्यंत बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम हा वेळेवर होईल, त्याकरता सर्वांनी उपस्थित राहावे. सालाबादप्रमाणे आपण जे नियोजन नियम व अटी जे आपण मागच्या वर्षी लावलेले होते, स्वयंसेवकांच्या साह्याने मदतीने, मान्यवरांच्या मदतीने आपण जे नियोजन केलेलं होतं ते पूर्णपणे सक्सेसफुल झाल्यामुळे यावर्षीसुद्धा आपण तसंच नियम व अटी आणि जे नियम आपण यावर्षी राबवणार आहोत तेच मागच्या वर्षाचे असतील. त्याच्यामध्ये फक्त आपण दोन ते तीन मुद्दे आपण यावर्षी ठेवलेले आहेत. सी सी टी व्हीचा जो मुद्दा आहे, ड्रोनच्या साह्याने किंवा लाईव्ह आपण जे टेलिकास्ट दाखवणार आहोत, जे चोरी चपाटी जे आपल्या भुसावळ शहरामध्ये आपल्या यात्रेच्या दरम्यान होते ती त्याच्यावर आळा घालणे आणि पोलीस प्रशासनाचं साफ आप आम्हाला निर्देश आहे की जे कोणी या यात्रेमध्ये कोणी प्रॉब्लेम करेल तर त्यांना ते पोलीस प्रशासन त्यांच्या अंडरमध्ये ते घेऊन घेणार आहेत. यावर्षी जे आपण बारा गाड्यांवरचं जे नियोजन आहे टी शर्टचं, तर यावर्षी आपण दुसऱ्या कलरचे जे मागच्या वर्षाचे जे टी शर्ट आहे तर ते यावर्षी न घेता यावर्षी नवीन कलरचे टी शर्ट, जेणेकरून जे दुसरे जे आपले जे जुने टी शर्ट असतील तर ते घालून कोणी बसणार नाही याची जबाबदारी स्वयंसेवकांची असेल. आणि बॅरिगेटिंगचा विषय जो आहे तो बॅरिगेटिंगचा विषयसुद्धा आपला सक्सेसफुल झालेला होता, तर यावर्षीसुद्धा आपण बॅरिगेटिंग दोघं बाजूने करणार आहोत, जेणेकरून कोणताही प्रॉब्लेम आपल्या यात्रेमध्ये येणार नाही याचं आपण पालन पोल पालनपोषण करणार आहोत. कार्याध्यक्षाच्या निवडीमुळे मला सर्वांचं सहकार्य आहेच आणि आपण कार्याध्यक्ष म्हणून जे कार्य चांगल्या प्रकारे नि पार पाडणार आहोत याची जबाबदारी सर्व स्वयंसेवक आणि मान्यवरांची आहे असंच मी आणि या पूर्ण भुसावळ नागरिकांना एक आव्हान करतो की आपण यात्रेचा जो टायमिंग आहे तो यात्रेचा जो टायमिंग सहा वाजेला आपण बारा गाड्या ओढण्याचा ठेवलेला आहे. सर्व नागरिकांनी दक्षता घेऊन बारा गाड्याचा जो आनंदोत्सव असतो, भक्तांचा जो आनंदोत्सव असतो तो पाहण्यासाठी सहा वाजेपर्यंत आपल्या आपल्या जागेवर उपस्थित राहावे बॅरिकेडिंगच्या पलीकडे. कारण मागच्या वर्षी आपण लवकरात लवकर बारा गाड्या ओढून घेतल्या होत्या, त्यानंतर नागरिक बारा गाड्या बघण्यासाठी आलेले होत्या, तरी सर्व नागरिकांना भुसावळवासियांना सहा वाजेपर्यंत बारा गाड्या बारा गाड्या हा जो ओढण्याचा कार्यक्रम हा वेळेवर होईल, त्याकरता सर्वांनी उपस्थित राहावे. धन्यवाद.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने हैं माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है माय भवानी.
राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. गतवार गात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची कंचा कणभी करुजामाचे आमच्या भाराने गाजती. राजाला राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजती.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.